महाराष्ट्रामध्ये द्राक्ष बागेखालील क्षेत्र वाढत चाललेलं आहे. जसं की सांगली, नाशिक, सोलापूर, अहमदनगर, उस्मानाबाद अशी काही जिल्हे आहेत की ज्या जिल्ह्यामध्ये द्राक्षांचं क्षेत्र दरवर्षी वाढत चाललेलं आहे आणि वाढतं क्षेत्र आहे आणि याची डिमांडही वाढत चालली आहे. ह्या जिल्ह्यातील द्राक्ष ही एक्सपोर्ट होत आहेत आणि याची जगभरातून मागणी वाढत चाललेली आहे. इथं बेदाणासुद्धा चांगल्या क्वालिटीचा बेदाणा म्हणतो आणि तो सुद्धा एक्सपोर्ट होतो. यांची मागणी भारतातच खूप मोठी आहे. शेतकरी मित्रो, द्राक्ष बाग म्हणलं की फवारण्या आल्याच आणि फवारण्या म्हणल्या मग कीटकनाशक, बुरशीनाशक यांचा वारे माप प्रमाणामध्ये फवारण्या होत आहेत. आणि खरोखर एवढ्या फवारण्यांची गरज आहे का? जेव्हा आपण द्राक्ष बागायतदारांशी बोलतो तेव्हा तेच म्हणतात की आम्ही फक्त भीतीपोटी काही फवारण्या घेतो जेणेकरून आमची बाग व्यवस्थित राहावी, चांगली राहावी आणि द्राक्ष बागेवरती आम्ही जेवढा वर्षभर खर्च केलेला आहे तो कुठं फेल जाऊ नये या भीतीपोटी आम्ही फवारण्या करतो. आपले जे द्राक्षे आहेत ते एक्सपोर्ट करायचे जर असतील तर त्या बागेला फवारणीवरती नियंत्रण असतं, बागेवरती जास्त लक्ष दिलं जातं. बागेवरती फवारणी करताना याची काळजी घेतली जाते, हे कीटकनाशक जर वापरलं मी तर ह्याचे काहीतरी रेसिड्यू राहणार नाहीत ना, एखादं बुरशीनाशक वापरलं त्याचासुद्धा रेसिड्यू राहणार नाही ना, ह्याची काळजी घेतली जाते. कारण की युरोपची लोकं आपल्या जीवाला खूप काळजी घेतात, त्यामुळं कुठल्याही प्रकारचा रासायनिक रेसिड्यू आपल्या द्राक्षामध्ये राहू नये म्हणून त्यावेळेस ते रेसिड्यू ॲनालिसिस करूनच आपला मटेरियल खरेदी करतात, अन्यथा ते मटेरियल खरेदी करत नाहीत, रिजेक्ट करतात. मग ह्याला पर्याय आहे का? 100% पर्याय आहे. मग पर्याय काय? तर पर्याय आहे जैविक औषधांचा सुद्धा वापर करणे, एकात्मिक कीट व्यवस्थापन, एकात्मिक रोग व्यवस्थापन, म्हणजे एकात्मिक व्यवस्थापनेकडे जाणं आज काळाची गरज आहे. शेतकरी मित्रो, खरोखरच ही काळाची गरज आहे म्हणा किंवा ह्याच्याशिवाय पर्यायच नाही. यापुढे आपल्या पुढच्या पिढीला आपल्याला चांगला अन्न जर द्यायचं असेल तर आपल्याला जैविक आणि सेंद्रिय औषधांकडे सुद्धा जाणं गरजेचं आहे. जसं की दशपर्णी अर्क आहे. दशपर्णी अर्क खूप शेतकरी आज बनवतात, वापरतात आणि त्यांचा रिझल्टही घेतात आणि रिझल्टसुद्धा 100% आलेले आहेत. आता दशपर्णी अर्क म्हणजे काय? तर दशपर्णी अर्क बनवायचा कसा? तर दशपर्णी अर्क बनवण्यासाठी काही महत्त्वाच्या वनस्पती ज्या आपल्या शेतातच मिळतात, जसं की कडुलिंबाचा पाला, पपईचा पाला, रुईचा पाला, एरंडीचा पाला, कणेरीचा पाला, सीताफळाचा पाला, करंजीचा पाला, धोत्र्याचा पाला, टणटणी आणि निरगुडी अशा 10 वनस्पती हे सगळ्या आपल्या बांधाला, आजूबाजूच्या शेतामध्ये, ओढ्यामध्ये, जसं महानंदी ज्याला बेशरम म्हणतो आपण, ह्याचा सुद्धा पाला आपल्याला वापरता येतो.
सगळ्यात महत्त्वाचा पाला ज्याला फुलंसुद्धा येतात ते म्हणजे सदाफुली. आपल्या बागेमध्ये आपण ज्यावेळेस आपल्या द्राक्षाची जी बाग असते, बागेमध्ये आधेमध्ये सुद्धा आपल्याला सदाफुली लावता येते आणि सदाफुली प्रत्येक शेतकऱ्याने आपल्या द्राक्ष बागेमध्ये लावली पाहिजे. हे सगळे जी पालं जी सांगितले, ह्या पाला काढायचा सगळा 1-1 किलो काढा, त्याचा अर्क काढा, अर्क काढून तो साठवून ठेवा. आणि ह्या दशपर्णी अर्काची फवारणी लिटरला 5 मिलीपासून लिटरला 10 मिलीपर्यंत फवारणी केली तर बागेला कोणत्याही प्रकारचं नुकसान नाही, फायदाच होतो. कारण की ह्या सगळ्या वनस्पतींचा जेव्हा अर्क काढला जातो, हे सगळं एकत्रित केलं जातं. ह्याच्यामध्ये ह्याची किपिंग क्वालिटी म्हणजे हे औषध किती कालावधीपर्यंत राहू शकतं हे आपल्याला 1 वर्ष 2 वर्षापर्यंत सुद्धा ठेवता येतं. ह्याच्यासाठी पाण्याच्या ऐवजी जर आपण गोमूत्र मिसळलं, गोमूत्र ज्यावेळेस आपण अर्क तयार करत असतो त्यावेळेस गोमूत्राचा जर वापर केला तर हे औषध आपल्याला 1 वर्ष 2 वर्षसुद्धा टिकून वापरता येतं. पण एका वेळेसच बनवताना वर्षभराचा स्टॉक एकदाच करायचा. वर्षभराचा स्टॉक करताना आपल्याला 200 लिटर बॅरलमध्ये पूर्ण बॅरल भरूनच आपण ठेवायचं. आपण ज्या द्राक्ष बागेमध्ये उभारलं ही 80 एकराची द्राक्षाची बाग आहे आणि ह्यांनी फवारणी दशपर्णी अर्काचा करतात. एक फवारणी दशपर्णी, पुढची फवारणी कीटकनाशक किंवा बुरशीनाशकाची फवारणी, म्हणजे 2 फवारणीच्या मध्ये एक जैविक फवारणी सुद्धा घेतात. त्यामुळे ही बाग जी आपल्याला बघायला मिळते ती एकदम सुंदर, व्यवस्थित, रोगविरहित, कीडविरहित बाग आपल्याला बघायला मिळते. म्हणून शेतकरी मित्र, द्राक्ष बागायतदारांनी दशपर्णी अर्कासारखा सुद्धा वापर करावा. एकदा 10 पानं उपलब्ध नाही झाली, 4 पानं, 5 पानं, सगळ्यात महत्त्वाचं कडुलिंबाचा पाला तर आपल्याकडे कुठीकडे मिळत नाही, सगळीकडे मिळतो. ह्याचे जे प्रमाण आहे, दशपर्णी अर्क कसं बनवावा, कोणती वनस्पती किती, त्याचा पाला किती घ्यावा, सगळ्यांचा समसम प्रमाण पाला घ्यायचा आणि दशपर्णी अर्क करून बनवून ठेवा आणि त्याचा वापर करा. शेतकरी मित्रो, आज खरोखर काळाची गरज आहे. रासायनिक औषधांबरोबर जैविक औषधांचा वापर, सेंद्रिय औषधांचा वापर करणं आवश्यक आहे. म्हणून शेतकरी मित्रो, जर तुम्हाला सेंद्रिय औषधं कशी तयार करायची, कोणत्या पद्धतीने करायची, आपल्या यूट्यूबवरती दशपर्णी अर्क कसा तयार करावा ह्याबाबतचा एक आपला व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ नक्की पहा. आणि तरीसुद्धा काही अडचण वाटली तर ह्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती मला संपर्क करा. दशपर्णी अर्क कसे करावेत, ह्याच्या व्यतिरिक्त आणखीन काही औषधं आहेत ज्यांचा वापर कसा करावा, आपण स्वतः कसे तयार करावे किंवा त्याची उपलब्धता कुठं होते, ह्याच्या माहितीसाठी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये आपण प्रश्न टाका. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं समाधानकारक उत्तर मिळेल. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.